नमस्कार मंडळी, शुभ सोमवार. आज मी बनवलेला आहे मुगाच्या भाजीचा रस्सा. तर तुम्ही बघा मी कशी रेसिपी बनवलेली आहे ती तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आणि तुम्ही नक्की त्याबद्दल मला कमेंटमध्ये सांगा कशी झालेली आहे मुगाची भाजी ती, आणि तुम्हीही ट्राय करून बघा मुगाच्या भाजीचा रस्सा. चला आता पुढे आपण रेसिपी बघूया. मी घेतलेले आहेत मूग. मी मी हे मूग मोड आलेले आहेत एक दिवस अगोदर भिजवून ठेवून त्याला. आणि मी घेतलेला एक बटाटा, त्याचं साल काढून टॅमॅटो घेतलेला आहे एक, कांदा एक घेतलेला मोठ्या आकाराचा, खोबरा घेतलेला आहे थोडंसं, धणे, आल्याचे तुकडे, लसणाचे तुकडे आणि थोडासा जिरा. आता हे मी गॅस लावून त्याच्यावर एक कढई ठेवून त्याच्यामध्ये हे सर्व भाजून घेणार आहे. थोडंसं तेल त्याच्यात हे जे आहेत की खोबरा भाजून घ्यायचा आहे थोडंसं. भाजलेलं आहे बघा नॉर्मल खोबरा. आता आपण त्याच्यात धने टाकून घेऊया आणि जिरे टाकून घेऊया भाजण्यासाठी. आता त्याच्यामध्ये एक मोठा कांदा कापलेला आहे तो भाजून घेऊ थोडंसं. आता त्याच्यामध्ये अद्रकचे तुकडे आणि लसणाचे काप टाकून घेऊया आणि हे सगळं आपण आता भाजून घेऊ. दोन मिनटं हे भाजून घ्यायचे. आता हे भाजलेले आहेत चांगल्या पद्धतीने. आता आपण याचं बारीक पेस्ट करून घेऊ मिक्सरला.
लाइट में क्या
थोडंसं पाणी टाकायचं. हे बघा पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता आपण गॅस पेटून त्याच्यावर एक तवा ठेवू, कढई. त्याच्यात आपण तीन पळी तेल टाकून घेऊ. त्याच्यात थोडीशी राई. तेल चांगलं गरम झालेलं आहे बघा. आणि त्याच्यामध्ये राई टाकून जिरा टाकलेला आहे थोडासा. त्याच्यात एक अख्खा टॅमॅटो बारीक करून टाकून दिलेला आहे शिजण्यासाठी. बघा कसं करतो.
ते चांगलं शिजून घ्यायचा टोमॅटो. चांगला टोमॅटो आपला शिजलेला आहे बघा कसं. त्याच्यामध्ये आता आपण ही पेस्ट केलेली आहे ती टाकायची आहे. मस्त आपण शिजवून घेणार आहोत. एक दोन तीन मिनिटे चांगली शिजवून घ्यायची, त्याच्यात परतवायची. त्याच्यात एक चम्मच मी टाकलेली आहे हळद. मस्त हळद बघा चांगली तरी एक दीड चम्मच मी टाकलेला आहे आमचा घरचा मसाला, तिखट मसाला आहे. चांगला त्याच्यात तो पण भाजून घ्यायचा मस्तपैकी. बघा बाजूला कशी सगळीकडे तरी सुटलेली आहे, चांगलं भाजलेलं आहे बघा, चांगली तरी सुटलेली आहे. आता त्याच्यात मी मुगाचे मध्ये बटाटा मिक्स करून मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे बघा. मूग आणि बटाटा मिक्स करून तरीमध्ये शिजण्यासाठी. आणि आता सगळं आपण हे मिक्स करून घेऊ. आणि मिक्स बघा मिक्स झालेलं आहे सर्व कसं व्यवस्थित. आता त्याच्यात मिक्सरच्या भांड्यात जो काढले त्याच्यात गरम पाणी टाकून मी ते टाकलेलं आहे. पाणी त्याच्यामध्ये ओतलं भाजीमध्ये. आणि आपल्याला गरम पाणीच वा वापरायचं आहे भाजीला. आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला हवा तेवढा रस्सा करायचा. मी माझ्या अंदाजाने रस्सा केलेला आहे. मला एवढा रस्साची आवश्यकता. आता आपण झाकण ठेवून ते पाच मिनटं शिजून घेणार आहोत. बघा पाच मिनटं शिजवलं कसं आलेले आहे, शिजलेलं आहे. आणि तरीही बघा कशी आलेली आहे. असं पाहू शकता तुम्ही. बटाटे शिजले का आपल्याला पाहायचं आहे, मूग शिजलेत का पाहायचे आहेत. ते पाच मिनटं अजून मी ठेवलेलं आहे. आता आपलं हे सर्व पदार्थ शिजलेले आहेत बऱ्यापैकी. आता आपण याच्यामध्ये बघायचं आहे तरी बघा कशी आलेली आहे. पण आपण याच्यामध्ये मा हे मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक गरम मसाला, आमचा घरचा मसाला आहे, गरम मसाला टाकायचा एक चम्मच. बघा कशी तरी आलेली आहे छानपैकी.
आता पुन्हा मी दोन मिनटं झाकलेलं आहे झाकण ठेवून. बघा, तर आपली भाजी ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघा कशी तरी आलेली आहे ही भाजी, एकदम घट्टही नाही आहे आणि हे आपण भातावर सुद्धा खाऊ शकतो, चपाती भाकरी याच्यासोबत सुद्धा खाऊ शकतो. बघा, आता मी गॅस बंद केलेली आहे. आता आपण ही भाजी आपल्या डिशमध्ये घेणार आहोत, सर्व करणार आहोत. बघा कशी झालेली आहे भाजी आणि माझी कशी रेसिपी वाटली आहे ते तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि काही राहिले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सुचवा. तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.